नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरतीमध्ये असिस्टंट लोको पायलट या पदाची भरती लवकरच येणार आहे आणि मित्रांनो, यासाठी अपडेट पण जाहीर करण्यात आलेला आहे. तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर रेल्वेमार्फत असिस्टंट लोको पायलटसाठी एकूण पाच हजार सहाशे शहाण्णव पदासाठी भरती येणार आहे आणि मित्रांनो, याबाबत नोटिफिकेशन पण प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर पाय संपूर्ण नोटिफिकेशन कशा प्रकारचं आहे. तर तर बघा मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, वीस जानेवारीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि एकोणीस फरवरी याची अंतिम तारीख असणार आहे. लक्षात ठेवायचं, एकोणीस फरवरी. आणि तुम्हाला जर काही फॉर्ममध्ये करेक्शन करायचं असेल तर तुम्ही वीस फरवरी ते एकोणतीस फरवरीच्या दरम्यान केव्हा पण करू शकता. याची अंतिम तारीख असणार आहे एकोणीस फरवरी अर्ज भरण्यासाठी आणि करेक्शन करण्यासाठी एकोणतीस फरवरी. तर याची वयोमर्यादा आहे अठरा ते तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. ठीक आहे, बघा पदाचं नाव आहे असिस्टंट लोको पायलट आणि एकूण जागा आहे पाच हजार सहाशे शहाण्णव. तर यामध्ये कोणत्या आर आर बीमध्ये किती जागा दिलेल्या तुम्ही चेक करू शकता. आपण या ठिकाणी मुंबई पाहू. मुंबईमध्ये एकूण जागा कास्टनुसार जागा दिलेली आहे. ठीक आहे, यामध्ये एस सी आरचे आहे सव्वीस, डब्ल्यू आरचे आहे एकशे दहा आणि सी आरचे आहे चारशे चौवेचाळीस. ठीक आहे मित्रांनो, आणि यामध्ये एक्स सर्व्हिसमॅन पण अर्ज भरू शकतात. असिस्टंट लोको पायलटची पोस्ट आहे आणि झोननुसार जागा दिलेली आहे, तुम्ही चेक करायची व्यवस्थित आणि आपल्या कास्टच्या जागा पण या ठिकाणी व्यवस्थित चेक करायच्या. टोटल पाच हजार सहाशे शहाण्णव जागेची भरती होणार आहे. फिजिकल स्टँडर्ड दिलेला आहे, अशा प्रकारचं असणे गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, याची पात्रता आहे दहावी पास, दहावी पास असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी I T I मागितलेलं आहे. यामध्ये I T आयचे ट्रेड बघा, फिटर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, इन्स्ट्रुमेंटल मेकॅनिक आहे, मिल राईट किंवा मेंटेनन्स, मेकॅनिक, मशिनिस्ट, रेडिओ किंवा T V, electronics mechanic, mechanical motor vehicle wireman, tractor mechanic, armature and coil winder, mechanic diesel, heat engine turner, machinist, refrigeration and air conditioner. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि मित्रांनो, या ठिकाणी डिप्लोमा पण चालणार आहे, diploma in mechanical, electrical, electronics किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचा. जर तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. यामध्ये डिग्री आणि डिप्लोमावाले दोन्ही विद्यार्थी अर्ज भरू शकता. तुमचं इंजिनिअरिंग डिग्री झाला असेल तरी तुम्ही अर्ज भरू शकता, डिप्लोमा झाला असेल तरी तुम्ही अर्ज भरू शकता. सविस्तर पात्रता यामध्ये दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. दहावी pass plus I T I किंवा इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा. ज्या विद्यार्थ्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे ते पण विद्यार्थी अर्ज भरू शकतात आणि ज्या विद्यार्थ्यांचा I T I झालेला आहे ते पण विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. तर याची एक्झाम शुल्क राहणार आहे पाचशे रुपये.
ऑल कॅटेगरीला आणि जे एस सी, एस टी, माजी सैनिक, फिमेल, ट्रान्सजेंडर आहे यांना दोनशे पन्नास रुपये. ठीक आहे, ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन ओ बी सीला पाचशे रुपये आणि एस सी, एस टी फिमेलला दोनशे पन्नास रुपये. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कोणकोणत्या आर आर बीमध्ये ही भरती होणार आहे. तर मुंबईची वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही संपूर्ण पी डी एफ जी आहे या साईटवरून डाउनलोड करू शकता. तुमची नियुक्ती या ठिकाणी बघा कशा प्रकारे होणार आहे. तर first test C B T one, C B T two, computer based aptitude test, document verification आणि मेडिकल एक्झामिनेशन या पाच पद्धतीने तुमची या ठिकाणी निवड प्रक्रिया पूर्ण केल्या जाणार आहे. तर याचा सिलेबस बघा कशा प्रकारचा आहे. तर सी बी टी वनचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. तर मॅथेमॅटिक्स, मेंटल ॲबिलिटी, नंतर असणारा जनरल सायन्स आणि जनरल अवेअरनेस हा सी बी टी वनचा सिलेबस आहे. तर या ठिकाणी पंच्याहत्तर मार्क्सचा तुमचा पेपर होणार आहे आणि एक तास राहणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे, लक्षात ठेवायचं. निगेटिव्ह मार्किंग आहे तुम्हाला सी बी टी वनमध्ये. तर या ठिकाणी मिनिमम पाच पर्सेंटेज फॉर एलिजिबल. तर या ठिकाणी ओपन आणि ई डब्ल्यू एसला चाळीस टक्के, O B C non creamy layer तीस टक्के, एस सी तीस टक्के आणि एस टी पंचवीस टक्के, म्हणजे मिनिमम पासिंग पर्सेंटेज या ठिकाणी दिलेले आहे. सी बी टी वनमध्ये तुम्हाला इथे टक्के लागणार आहे. बी टी टूचा पण सिलेबस दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं.
तर वीस जानेवारीला अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे एकोणीस फरवरी. एकोणीस फरवरीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.